नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षात आपण अशा घेरून पातोड्या बनवतो व मी आज पातोड्या बनवणार आहे. चला तर बघूया. घेरून पाटोड्या बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: एक वाटी आपण बेसन पीठ घेतलेले आहे, मोठी वाटी, लसूण आणि मिरची मिक्सरवर दळून घेतली बारीक, किसलेलं खोबरं, कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. सर्वात आधी आपण कढईत तेल टाकणार आहोत. तेल तापलंय, आता आपण जिरं टाकू, त्यानंतर मोहरी, मोहरी तडतडली की आता आपण टाकणार आहोत मिरची आणि लसणाची पेस्ट. थोडी हळद व आता आपण यामध्ये एक वाटी बेसन पीठ आहे ना, तर एक वाटी पाणी टाकायचं आहे. आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ व पाण्याला 2 मिनिटं उकळी येऊस्तोवर आपल्याला थांबायचे. बोल, पाण्याला उकळी फुटली आहे. आता आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊ व बेसन पीठ टाकले की लगेच आपल्याला असं लाटणं घ्यायचं आहे, असं हलवायचं आहे, म्हणजे गुठळ्या तयार नाही होणार. पटापट हलवायचं आपल्याला. आपल्याला बेसन पिठातल्या गाठी पटापट अशा मोडून घ्यायच्या आहे. आता हे बेसन पीठ आपण आता बारीक गॅसवर वाफवू देऊ 2 मिनटं. आता हे तयार आहे आपलं, वाफ भरली मस्त पिठाला. 5 मिनटं गार करून आपल्याला याच्या वड्या थापायच्या आहे ताटात. आपण इथे ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा हाताने आपल्याला हे थापायच्या आहे वड्या. जास्त गरम असताना नाही थापायच्या आहे, थोड्या कोमट झाल्यावर थापायच्या आपल्याला. आता ह्या पाटोड्यांवर आपल्याला थोडं खोबरं टाकून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकायची वरून. गार झालं की आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहे पातोड्यांच्या आकारात.
तर अशा पद्धतीने आपल्या घेरून पातोड्या तयार आहे आणि या सहज निघता मस्त. तर अशा पद्धतीने आपल्या घेरून पाटोड्या मस्त तयार आहे गरम गरम. तुम्ही अशाही खाऊ शकताय नुसत्या आणि मसाल्याचा रस्सा बनवून तुम्ही तशाही खाऊ शकतायत. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. आणि तुम्ही बनवून बघा अशा पाटोड्या, मला सांगा की कशा झाल्या. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.